नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण ओल्या राजम्याची झणझणीत तर्रीदार अशी रस्सा भाजी बनवणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त वाटण न करता अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये असे 2 वाटी याचे बी निघालेले आहेत आणि बी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता आपल्याला एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी अर्धी छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. चमच्यानी मोजले तर एक 2 ते 3 चमचे हे खोबरं होईल. त्यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी न टाकता मिक्सरचं झाकण लावून याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जास्त वाटण करणार नाही, फक्त थोड्या वाटणामध्ये ही भाजी अगदी पटकन तयार होते. तर हे बघा, इथं मी एकदम बारीक असं वाटण तयार करून घेतले, अजिबात यामध्ये पाणी टाकलेलं नाही. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक कुकर गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर मी तर 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला 7-8 कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायची आहेत. आता कांदा आपल्याला हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता राजम्याची भाजी बनवायचं म्हणलं की आपल्याला खूप सारा मसाला बनवावा लागतो, पण अजिबात यामध्ये मसाला वगैरे बनवायची काहीच गरज नाही. अगदी मोजक्या वाटणामध्ये, मोजक्या साहित्यामध्येही अगदी टेस्टी अशी भाजी तयार होते. तर इथं कांदा व्यवस्थित असा आपला परतून झाला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. वाटण टाकल्यानंतर आता हे वाटण जे आहे ते व्यवस्थित आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. अगदी छान टेस्टी आणि रस्सा भाजी तयार होते. पटकन तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही भाजी सकाळी घाई गडबडीमध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथं खोबरं मी तेलामध्ये व्यवस्थित असं कांद्यासोबत परतून घेतलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. तर मी तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा बारीक चिरून घेतला आहे. आता टोमॅटो टाकून आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा, कमी गॅसवरती सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर टोमॅटो थोडासा परतून झाला की आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ टाकल्यामुळं टोमॅटो पटकन आणि व्यवस्थित असा मऊ होईल यासाठी चमच्याच्या साहाय्याने थोडंसं आपल्याला हे असं स्मॅश करून घ्यायचं आहे.
तर इथं टोमॅटो छान असा मऊ झाला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे कोरडे मसाले टाकून घेऊया. तर मी इथं 1.5 चमचा काळा तिखट घेतलेला आहे, म्हणजेच काळा मसाला जो आपल्या वर्षभराच्या साठवणीमध्ये असतो तो. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा धनिया पावडर आणि 1.5 चमचा मी इथं चिकन मसाला टाकलेला आहे. तुम्ही चिकन मसाल्याच्या ऐवजी मटन मसाला जरी टाकला तरीही चालेल. आता हे जे सर्व मसाले आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, गॅस कमीच ठेवायचा. तर मी ते व्यवस्थित असं सर्व मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, छान असं एकजीव हे मिश्रण तयार झालंय. अजिबात मसालासुद्धा बनवायची गरज नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन ही भाजी तयार होते. तर मसाले व्यवस्थित परतून झाले की यामध्ये आपण राजमा टाकून घेऊया. तर राजमा टाकल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. म्हणजे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून तेच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी टाकून थोडंसं परतून घेतलं की आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर मी इथं 1 ग्लास पाणी छान गरम करून घेतलं आहे, म्हणजे भाजी पटकन तयार होते आणि शिट्ट्यासुद्धा पटकन होतात कुकरच्या. तर मी इथं 1 ग्लास पाणी टाकलं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. सुरुवातीलासुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं टोमॅटोमध्ये, टेस्ट करूनच मीठ टाकायचं. तर इथं मी थोडंसं मीठ टाकलं आहे, मला कमी वाटत होतं. आता आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला याच्या मीडियम गॅसवरती फक्त 2 शिट्ट्या करायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये राजमा अगदी व्यवस्थित असा शिजतो. गॅस मीडियम ठेवायचा. तर मी तर 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकर पूर्ण गार झाला आहे. आता आपण याचं झाकण काढूया. तर बघू शकता याला मस्त अशी तर्री आली आहे. दिसायला सुद्धा अगदी चमचमीत ही रस्सा भाजी दिसते. तुम्हाला जर थोडीशी भाजी पातळ वाटत असेल तर तुम्ही राजमा थोडासा चमच्याने स्मॅश करून टाकू शकता, पण तसं काहीच गरज नाही. छान अशी व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही इथं तर्रीसुद्धा अगदी मस्त आलेली आहे. आणि याच्या आपण 2च शिट्ट्या केलेल्या आहेत मीडियम गॅसवरती, तरीसुद्धा राजमा व्यवस्थित शिजलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं मी हाताने तुम्हाला अशा पद्धतीने स्मॅश करून दाखवते. बघा, मीडियम गॅसवरती फक्त 2 शिट्ट्या काढायच्या, म्हणजे राजमा व्यवस्थित असा आपला इथं शिजला जातो.
तर इथं मस्त अशी आपली झणझणीत तर्रीदार टेस्टी अशी राजम्याची भाजी तयार आहे. ओल्या राजम्याची पटकन बनवू शकता टिफिनसाठी. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी 15 ते 20 मिनिटांमध्येही तर्रीदार भाजी तयार होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.